एका रात्रीत वाघाची शेळी कशी काय होऊ शकते हे लोकांना कळत नसेल का हो? मित्र हो, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूचं सुद्धा राजकारण करून पाहणारे हे रामदास कदम आता पुरते अडचणीत आलेले आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या बद्दल बोलल्यामुळं एकनाथ शिंदे तर गोत्यात आलेच आले आणि त्याची झळ भाजपाला सुद्धा बसली. बाळासाहेबांच्या मृत्यूचं राजकारण करणं कोणाला सुद्धा आवडलेलं नाही, कोणाला सुद्धा हे पटलेलं नाही, कोणाला रुचलेलं नाही. आणि इतरांचं काय घेऊन बसायचं, शिंदे गटातला कुठलाही नेता या रामदास कदमाच्या मदतीला नाही धावला. हम्म अहो धावायचं सोडा, या रामदास कदमाची बाजू सुद्धा एका नेत्यानं घेतली नाही, त्यांच्याच नेत्यापैकी. पत्नीच्या नावावर डान्स बार चालवण्याच्या विषयावरून तसे हे रामदास कदम आधी गोत्यात आलेलेच होते. त्यांना तो बार अखेर बंद करावा लागला. शिवाय रामदास कदम यांच्या पत्नींना जाळण्याचा प्रयत्न झाला की त्यांना त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, याची चौकशीची याची मागणी अनिल परब यांनी केली आणि रामदास कदमांना पुन्हा एकदा अडचणीत आणलं. रामदास कदम यांचं बेताल बोलणं हे त्यांचे मंत्री असलेले पुत्र योगेश कदम यांना नक्की एक ना एक दिवस अडचणीत आणतील असं विरोधक म्हणत होते आणि आता नेमकं बघा तेच घडलं. गुंडाला शस्त्र परवाना दिल्याचं एक मोठं प्रकरण उघडं पडलं, नव्हे ते अनिल परबांनी बाहेर काढलं. गृहमंत्रीच गुंडाचं समर्थन करू लागल्यामुळे महाराष्ट्र तर हादरून गेला ना हो. बघा, अशा व्यक्तीला शस्त्र परवाना देऊ नका असा अत्यंत स्पष्ट अहवाल पोलिसांनी दिलेला होता, तरी सुद्धा योगेश कदम यांनी हा परवाना दिला. या प्रकरणाने योगेश कदम यांना जरी समजा अडचणीत आणलं तर आणलं बघा त्यांना, म्हणजे योगेश कदमांना, पण रामदास कदम यांची तर मोठी कोंडी झाली. आता हे कदम आता म्हणतात की उच्च आसनावर बसलेल्या व्यक्तीच्या शिफारशीमुळे हा परवाना दिला गेला. <laughs> अहो सांगायला काय हो, कोणीही सांगू द्या, करणारे देणारे सही करणारे तर तुम्ही होते. <laughs> मोठ्या जोशात मोठ्या आवेशात रामदास कदम यांनी मोठ्या बाता मारल्या, नेहमीच मारतात म्हणा ते, पण आता आपलं पोरगच मोठ्या अडचणीत येते म्हटल्यावर त्यांनी थेट शेपूट घातलं. नव्हे नव्हे त्यांना शेपूट घालावंच लागलं. काय म्हणते ते, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पायाचेही ठसे घेतले आहेत, आमचे दैवत म्हणून बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले असतील तर त्यात वाईट काय? बघा, अनिल परब यांना असं वाटतं की मी स्विस बँकेसाठी ते बोललोय, बाळासाहेबांच्या बाबतीत असे घाणेरडे विचार आमच्या मनात कदापि येणार नाहीत, मी फक्त संशय व्यक्त केलेला होता, संपला विषय माझा.
बाळासाहेबांची बदनामी होईल असं कुठलंही वक्तव्य माझ्याकडून होणार नाही, कारण आमचं ते दैवत आहेत, असं हे रामदास कदम आता म्हणतायत. बघा परवा काय म्हणाले, आता काय म्हणतायत. मंत्री असलेला मुलगा जेव्हा अडचणीत येऊ लागला की रामदास कदम यांनी शेपूट घालायला सुरुवात केली, त्यांनी माघार घेतली. बाळासाहेबांच्या मृत्यूचं राजकारण करणारेच आता म्हणायला लागले ते आमचं दैवत, आता विषय संपला, वा रे वा, तुम्ही म्हटलं की सुरू झाला आणि तुम्ही म्हटलं की संपला. आणि मग बाळासाहेब हे दैवतच होते तर हा विषय सुरू कोणी केला हो? संशयावरून वादळ उठवता आणि अंगलट आले की शेपूट घालता. हे बघा, हे रामदास कदम आता काहीही त्यांनी सांगो, त्यांच्या अंतरंग तर उघडे पडलेले आहेत, लोकांना जे कळायचं ते कळालेलं आहे. म्हणजे बघा, एका रात्रीत वाघाची शेळी कशी काय होऊ शकते हे लोकांना कळत नसेल का हो? मोठ्या आणि गंभीर प्रकरणामध्ये आता मुलगाच अडचणीत आला, त्याचं मंत्रिपद धोक्यात आलं, त्यामुळे रामदास कदम यांची आता झोप उडालेली दिसते. रामदास कदम यांनी नको ती बडबड केली आणि मग उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी योगेश कदम यांच्या भानगडीची भली मोठी जंत्री उघडली, तशी आधीच त्यांनी सुरुवात केली आहे. बघा, महाराष्ट्रात चोहोबाजून या कदम कुटुंबावर प्रचंड हल्ला होऊ लागलेला आहे आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये पळून जाण्यासाठी त्यांच्या पुढे आता कुठला रस्ताही त्यांना दिसत नाही आणि कदाचित म्हणूनच मग ही शरणागती. अहो त्यासाठी तर म्हटलं जातं ना, विचार करून बोला, बोलून विचारात पडू नका. पण सत्तेतल्या बेताल नेत्यांना हे कधी कळलं नाही, कळणार सुद्धा नाही. सत्तेच्या मस्तीनं डोळे अंध झालेले असतात, तोंड फुटल्यावरच हे भानावर येतात. रामदास कदम यांनी स्वतःच स्वतःची फजिती करून घेतली आणि अंगलट येतात पळ काढावा लागला, तोही शेपूट घालून पळ काढावा लागला. मित्रांनो, या सगळ्या घोमजावला, या सगळ्या यू टर्नला तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कदाचित जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.